मोठं नाव. मित्र हो, माझ्या दशावताराला खऱ्या अर्थानं खानदानी परंपरा आहे की अशी अनेक घराणी आहेत ज्यांनी ती परंपरा टिकवलेली आहे. त्यात आपल्या कुडाळ तालुक्यातील नेरूर गावचे कलिंगण घराणं असेल आणि त्यातीलच एक घराणं म्हणजेच कोनसी गावचं राणे म्हणजेच कोनसकर घराणं. आज खऱ्या अर्थानं तिसरी पिढी या दशावतार क्षेत्रात, दशावताराच्या प्रवासात नांदते, ते म्हणजेच उदय राणे कोनसकर. लोकांनी लोकांसाठी निर्माण केलेली म्हणजेच माझा लोककला दशावतार आणि लोककला दशावताराचा लोकराजा म्हणजे कैलासवासी सुधीरजी कलिंगण यांचे खास आवडीतील आणि खास शैलीतील राजा म्हणजे त्यांच्या आवडीचा राजा कोण असेल तर उदय राणे कोनसकर. उदय राणे कोनसकर यांना विनंती राहील की त्यांनी सन्मानपूर्वक व्यासपीठावर यायचं आहे. उदय कोनसकर यांची तिसरी पिढी म्हणजेच त्यांचे आजोबा बाबूराव राणे हे एक दशावतारी कलाकार होते. त्यानंतर त्यांचे पिताश्री म्हणजेच कैलासवासी बाबा कोनसकर हे सुद्धा एक उत्कृष्ट खलनायक होते. त्यानंतर त्यांचे बंधुराज म्हणजे मास्टर दादा राणे कोनसकर. तुम्हाला सांगायची काही गरज नाही मित्र हो, समजूत आलेल्या मुलापासून 85 वर्षांच्या आजोबापर्यंत ज्यांनी आपली ओळख निर्माण केली आपल्या कलेच्या जोरावरती म्हणजेच दादा राणे कोनसकर यांचे बंधुराज म्हणजे उदय राणे कोनसकर. तर उदय राणे आणि सुधीरजी कलिंगण हे एकाच गुरुचे चेले, ते म्हणजेच दशावताराचं जिवंत विद्यापीठ म्हणजे यशवंत काका तेंडुलकर. आज या व्यासपीठावरून खऱ्या अर्थानं यशवंत काकांना कलादान हा सांस्कृतिक कार्याचा पुरस्कार मिळालेला आहे. यशवंत काकांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि यशवंत काकांच्याच खऱ्या अर्थानं यशवंत काकांच्याच मार्गदर्शनाखाली हे दोन राजा घडले, ते म्हणजेच लोकराजा सुधीर कलिंगण आणि उदय राणे कोनसकर. खऱ्या अर्थानं उदय राणे कोनसकर मित्र हो, दुर्दम इच्छाशक्ती, जाणीवपूर्वक अथक परिश्रम, निरीक्षण, अभ्यास, गुणग्राहकता आणि विनय या गुणाच्या जोरावर एक माणूस एखाद्या क्षेत्रात किती उंची गाठू शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजेच उदय राणे कोनसकर. मित्र हो, या राजाला खऱ्या अर्थानं लोकराजाला लोकराजा ही पदवी पण तुम्हीच दिलात आणि आज लोकराजा नंतर दुसऱ्या राजाला कोणाला पदवी मिळाली असेल ती म्हणजे उदय राणे कोनसकर यांना गुणवान लोकप्रिय राजा. या लोकप्रिय राजासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. या ठिकाणी भजन क्षेत्रातील एक मोठं नाव म्हणजेच बकवास अलंकार महेश सावंत यांना विनंती राहील की आपण सन्मान करायचा आहे. दशावतारासाठी नेहमीच महेश सावंत यांचं योगदान असतं. महेश सावंत यांचं घराणं म्हणजे ते कलाकार घराणं आहे. त्यांचे बंधुराज मोरेश्वर सावंत एक अष्टपैलू कलारत्न म्हणून नावलौकिच्या शिखरावर आहेत. धन्यवाद उदय. या ठिकाणी उदय यांना विनंती राहील.